मावळचे खासदार Shrirang Barane यांनी व्यक्त केलेला आहे. ठाकरे गट हताश झाल्यानं नार्वेकरांवर टीका करत असल्याचं सुद्धा खासदार बारणे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान त्यांच्याशी सविस्तर बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी गोपाळ मोटघरे यांनी.
आमदार अपात्र संदर्भातला आज महत्वाचा ऐतिहासिक निकाल येणार आहे आणि याच निकालाविषयी बोलण्याकरिता आपल्यासोबत Shivsena शिंदे गटाचे नेते तसेच लोकसभेचे खासदार अ, श्रीरंगप्पा बारणे आहेत. अ, अप्पा, कशा प्रकारे पाहता आज जो निकाल येणार आहे ह्या निकालाकडे आपण?
मुळामध्ये शिंदे साहेबांनी ज्यावेळेस निर्णय घेतला आणि शिवसेनेचे बहुतांश आमदार, खासदार आणि इतर लोकप्रतिनिधी, शिवसैनिक हे शिंदे साहेबांबरोबर राहिलेले आणि त्या अनुषंगानं एकंदरीत परिस्थिती पाहता मला स्वतःला असं वाटतंय निर्णय हा सत्याच्या बाजूने लागला, निर्णय हा न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून तो व्यवस्थितपणे दिला जाईल असं मला वाटतं. कारण विधानसभेचे सभापती हे ते निर्णय प्रक्रिया ते देणार आहे, मी त्याच्यावर अधिक भाष्य करणं योग्य ठरणार नाही. तर बघा, चिन्हाच्या बाबतीमध्ये अगोदरच निकाल दिलेला आहे. एकंदरीत आजच्या निकालावरती भारतातल्या पुढच्या सगळ्या परिस्थिती ठरणार आहे की कशा पद्धतीने पुढे लोकप्रतिनिधी कशा पद्धतीने जायचं या बाबतीत महत्त्वपूर्ण निकाल होणार आहे.
आपण पाहू शकतो की ह्या निकालाविषयी जे Shivsena शिंदे गटाचे खासदार आहेत श्रीरंगप्पा बारणे ते खूप आशावादी आहेत आणि आजचा निकाल हा शिंदे गटाच्या बाजूने लागेल असा त्यांचा दृढ विश्वास आहे. Gopal Mudgare, Saam T V news, Pimpri Chinchwad, Pune.
दरम्यान आजचा